हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
वाव, किती सुंदर झाली आहे व्हेज मिक्स भाजी. चला तर मग बघूया याची रेसिपी. नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आजची रेसिपी आहे भोगीची भाजी. भाजी भाकरी याची सगळी मी डिटेल रेसिपी टाकली आहे तुम्हाला, पहा. चला मग बघूया आपण कशी बनवायची ते. तिच्या भाजीचे साहित्य: वांग, फ्लावर, बीन्स, परत हा पापडी आहे, परत पावटा आहे, परत वाल आहे आणि घेवडा आहे आणि हा हरभरे डहाळे जे आपण खातो ओले ते, हे ढोबळी मिरची आहे, कोथिंबीर आहे, वाटाणे, कांदा, बोरं, गाजर आणि शेंग आपल्या भुईमुगाचे शेंगा असतात ना ते घेतले थोडंसं, ते कूट घालणारच होतं आपण. आणि ऊस न असतो पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी उगीच थोडासा मी घालणार नाही ऊस, कारण गोड होती ना भाजी म्हणून मी छोटासा तुकडा घेतला आहे. हे वांग आहे बघा, तीळ आहेत. अशा पद्धतीने जेवढ्या सीझनमध्ये भाज्या येतात ना तेवढ्या यूज करायच्या असतात. कोणाला जितक्या, आता मला एवढ्या एवढ्या भेटल्या, मी एवढ्या करते, म्हणजे शक्यतो सगळ्याच आल्या त्यात, पण आणखीन शेवगा वगैरे कोणाला तुम्हाला बटाटा वगैरे काय आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा एवढं. आता हे आपण डायरेक्ट कुकरला एक शिट्टी करून घेऊया आणि नंतर फोडणी टाकू. हे आपण पातळ करणार, रश्श्याची भाजी बनवणार आहे, रस्सा भाजी. हे बघा, एक शिट्टी काढून घेणार आहे कुकरला आपण. पाणी आणि थोडंसं मीठ घालून फक्त शिट्टी करून घेणार आहे. हे बघा दाखवते. वाटणाचं साहित्य: कोथिंबीर आहे, कांदा आहे थोडासा, कढीपत्त्याचे पानं ही नंतर फोडणीला वापरायची आपल्याला हीच, आणि दोन पानं वाटणामध्ये घालणार आहे. टमॅटो लागणार आहे आपल्याला ग्रेव्हीसाठी, बारीक चिरून तो वाटण घ्यायचा आहे. परत हे अद्रक, लसूण, तीळ एवढं टाकणार आहे. नाही, कांदा, खोबरं थोडंसं आणि अद्रक वगैरे ते भाजून घेतलं मी आत्ता आणि ह्याच्यात काढून घेतले. आता हे मी थंड झाले, आता मी वाटते, असं वाटून घेतलं.
एकदम बारीक करायचं, कारण आपल्याला रस्सा भाजी बनवायची. रस्सा भाजी बनवायची आपल्याला, बारीक करायचं आहे. आता टाकूया आपल्या. बघा मग अशी भाजी आपण 2 शिट्ट्या करून घेतल्या. हे बघा आता थंड झाला कुकर, काढून घेतलं. हे बघा, हे बघा छान शिजली आपली भाजी. आता आपण फोडणी देऊ. तेल टाकून घेते. तेल 2 पळ्या टाकायच्या. तुम्हाला जास्त तरी अजून आवडत असेल तर आणखीन टाकू शकता. हे बघा, हे मसाले काढून ठेवलेत मी. हे मिरची पावडर, हे धना पावडर, हळद आणि हा आपला घरगुती काळा मसाला, थोडंसं हिंग घेतलं मी आणि हे दाण्याचं कूट आहे. हे लागलं तर टाकणार आहे. आपले ह्याच्यात आपण सगळं खोबरं वगैरे घातले, त्यांनी ग्रेव्ही छान येत असेल तर काही गरज नाही टाकायची. आणि जर समजा ग्रेव्ही खूपच पातळ होत असेल तर टाका. आता छान तेल सुटोपर्यंत आपण हा मसाला चांगला भाजून घेऊ. हे बघा, हे तेल सुटले. आता हे मसाले सगळे ॲड करते मी त्यामध्ये. थोडंसं मीठ टाकते मी त्या मसाल्यांमध्ये. 2 मिनटं चांगलं अजून थोडंसं हे करून घेते, ते कच्चा वास जाऊ द्या मसाल्यांचा. आता ही भाजी आपली शिजवलेली, वास येतोय छान मसाल्यांचा. आता त्यात टाकून घेते फक्त. तर थोडीशी उकळी काढू थोडीशी, कारण भाजी ऑलरेडी आपण शिजवून घेतलेली आहे. अजून तुम्हाला पाणी घालायचं असेल तर ते वाटणाच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून तेच पाणी घातले, गरम पाणी वापरलेले मी. जे शिजवताना जे शिजवून घेतलं आपण भाज्या, त्यामध्ये पाणी वापरलं होतं ना, शिजताना जे पाणी वापरलं ना तेच पाणी वापरलेलं आहे. आता बघा 2 मिनटं हिला छान उकळी काढू द्या. झाली आपली रस्सा भाजी, मिक्स भाजी, रस्सा भाजी तयार झाली भोगीची. हा हॉटेलसारखी टेस्ट येते बरं का ह्या भाजीची. आणि हे बघा ग्रेव्ही खूप सुंदर आहे. आणखीन जास्त जर केली ना आपण ग्रेव्ही तर ती भाजी व्यवस्थित नाही लागणार, त्यामुळे आहे ना मी दाण्याचा कुठे यूजच नाही करणार. मग हे बघा मी घेतलं होतं पण गरज नाही वाटत आहे मला. बघा आपली भाजी किती सुंदर तयार झाली आहे आणि तर्री पण भरपूर आली आहे भाजीला. अशी चमचमीत दिसते की नाही, सुटतंय की नाही पाणी पाहूनच भाजीला. आता मी सर्व करते. मी आता बाजरीची भाकर तीळ लावून बाजरीची भाकर बनवते आणि तुम्हाला दाखवते सर्व करून. बघा आपली भाजी तयार झाली, किती सुंदर दिसते ना. हॉटेलमधले मिक्स व्हेज भाजी जी असते ना सेम तशी टेस्टही तशीच आहे आणि भाजीही तशीच आहे. बघा तुम्हाला कशी वाटली, अशा पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही. आज अख्खा दिवस आहे, आज भोगीच्या मेन म्हणजे भोगीच्या आज सण आहे आणि सणासाठी आता सकाळी सकाळी सगळेजण ऑफिसला वगैरे जातात, संध्याकाळी शक्यतो सगळ्यांकडे भोगी होत असेल असं मी धरून चालते. आणि त्या पद्धतीने मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही ट्राय नक्की करा आणि कशी झाली ते पण मला कमेंट करून सांगा. आता मी बाजरीची भाकरी बनवते, तुम्हाला जमत नसेल तर तेही मी दाखवते तुम्हाला व्हिडिओ, बाजरीची भाकरी कशी बनवायची. तिळाचा वापर करायचा जास्तीत जास्त आज भाजीमध्ये. आणि अशा पद्धतीने बघा मी किती सुंदर भाजी झाली आहे माझी. हे बघा हे बाजरीचं पीठ आहे. आता मी दाखवते तुम्हाला कशी करायची बाजरीची भाकरी. आता याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं. आपल्याकडं बाजरीची भाकरी चव आणखीन वाढते बाजरीच्या भाकरीची, म्हणून थोडंसं मीठ टाकलं. आता हे मळून घेते मी. तोपर्यंत तीळ आता हे असं मळून घेते. चिकट असतं बरं का बाजरीचं पीठ, खूप चिकट असतं बाजरीचं पीठ. लगेच पाणी पूर्ण नका घालू, थोडं थोडं पाणी घालून मळा, कारण काय होतं मग जास्त पाणी घातलं तर ते पुन्हा परत जास्त पातळ होईल. हे बघा आता मी थोडं थोडं पाणी वापरणार आहे.
तुम्हाला जर वरण असे तीळ लावता नसेल येत ना तर काय करा, सुरुवातीला पीठ मिक्स करताना थोडेसे टाकून ठेवा पिठामध्ये. बघा <coughs> आता भाजीचा ठसका उठलाय ना तर त्याच्यामुळे मला जरा खोकला यायला लागलाय. त्यात आमच्या इथे काम पण चालू आहे शेजारी, त्याचा पण आवाज खूप येतो. हे बघा असं छान पीठ मळून घ्या आणि हे बघा पातळ भाकरी टाकून हे अशी छोटंसं करून घ्यायचं. कोरडं पीठ भुरभुरायचं थोडंसं. आता ह्याच्यावरती असे तीळ घ्यायचे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त लावा. तवा पण ठेवलाय मी गॅसवरती तापायला. तवा पण आपला तोपर्यंत तापतोय. बघा किती सुंदर असे तीळ लागले गेलेत. आता फक्त हे असं घ्यायची आणि खालच्या साईडला तीळ लावले. आता वरती काही लावायचं नसेल. हे सावकाश लावा, गरम आहे भाजेल तोपर्यंत मी दुसरे. कळालं का बाजरीची भाकरी कशी? एरवी पण तुम्ही बाजरीची भाकरी कराल ना तर थोडंसं मीठ घाला, आणखीन टेस्टी होती भाकरी. हे बघा पलटली मी, पाहिले का तीळ कसे सुंदर हे झाले. म्हणतात की आज आहे ना अशी भाकरी पाहायची नाही, करायची नाही, सर्व ह्याच्यामध्ये तीळच वापरायचं.
हे बघा, भाजी पण किती सुंदर झाली आपली. छान भाकरी भाजून घेऊ. झाला, आता तुम्हाला मी ताट सर्व करून दाखवते. भाजू द्यायचं. बघा, सर्व केली आहे मी भाजी, कशी वाटते बघा. बाजरीची भाकरी पण आपली तयार आहे. कांदा घेतलाय चमचमीत मस्त. झाला की नाही आपला गावरान मेनू तयार? नक्की ट्राय करा असा गावरान मेनू, मिक्स व्हेज मिक्स भाजी, हॉटेलसारखी ढाबा स्टाईल. काय नाव द्यायचं आहे तुम्हाला द्या तुमच्या आवडीप्रमाणे.